एवढं काही हे वाटत नाही दादा.
ही पण छान मूर्ती आहे. हिची 12 फूट उंच मूर्ती अजून मस्त दिसेल.
तशा छान आहेत या पण, पण यामध्ये ती मजा येत नाहीये.
हा ना.
दादा, तुमच्याकडे असं कृष्ण अवतार, शिव अवतार अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या नाहीत का?
हा ना, असं काहीतरी नवीन दाखवा ना.
बरोबर.
दादा, आपण एक काम करूया, तुम्हाला जशी मूर्ती हवी ना त्याचा आपण स्केच करूया, मग सर्व क्लिअर होऊन जाईल.
हां चालेल की.
हा दादा, हे बेस्ट आहे.
अरे प्रकाश, काय म्हणता युवा नेते?
मी मजेत. तुमचं कसं चाललंय?
निवांत. यावर्षी उशीर केलात यायला.
हो, नवीन नवीन आहे ना सर्व, त्यामुळे थोडा उशीर झाला.
बरं बरं. अरे गणेश, अरे त्यांना या मूर्त्या काय दाखवतोयस?
हा बाबा,
त्यांच्या मंडळाची मूर्ती आपण कधीच तयार करून ठेवली. अरे ती दाखवायची ना.
ती दाखवली मी बाबा, पण ते यावर्षी 12 फूट उंच मूर्ती बुक करणार आहेत.
12 फूट?
हो.
प्रकाश, पण तुमचं मंडळ तर दरवर्षी.
हो शेठ, हे वर्ष आपलं 10वं वर्ष आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे, गणेश उत्सव आला म्हणजे स्पर्धा आलीच. कोणतं मंडळ किती फुटाची मूर्ती बसवणार यावर तर चर्चा होणारच. आणि हे वर्ष तर आपल्या मानाचं वर्ष आहे, म्हणून या वर्षी फक्त आणि फक्त आपल्या मंडळाचीच हवा झाली पाहिजे. काय पोरांनो?
हो, यावर्षी आपली आवाज आलीच पाहिजे दादा.
तुम्ही काही काळजी करू नका दादा, तुम्हाला हवी तशी मूर्ती आम्ही तयार करून देऊ.
एक मिनिट थांब गणेश.
शंकाच नाहीये.
हे बघ प्रकाश, जसं हे वर्ष तुमच्या मानाचं वर्ष आहे ना, तसंच तुमच्या मंडळाची मूर्ती घडवण्याचा मान आम्ही वर्षानुवर्ष मिरवलाय.
बरोबर की, म्हणून तर आम्ही तुमच्याजवळ आलोय.
हो.
हे बघ प्रकाश, तुला माहीतच आहे, आम्ही 5 फुटापेक्षा जास्त फुटाच्या मूर्त्या घडवत नाही.
बाबा अहो पण
अहो मग त्यात काय झालं? या वर्षीपासून करा ना सुरुवात. अख्ख्या गावात कोणी एवढी मोठी मूर्ती घडवत नाही.
हे बघा, बाप्पाच्या बाबतीत आम्ही कधीच स्पर्धा केली नाही. आम्हाला आमची परंपरा महत्त्वाची. आम्ही आमची परंपरा मोडणार नाही. तुम्हाला 5 फुटाची मूर्ती हवी असेल तर सांगा, हवं तर याच मूर्तीत काहीतरी वेगळेपणा आणून देऊ,
नाही नाही,
पण 5 फुटापेक्षा जास्त फुटाची मूर्ती घडवणं शक्य नाही. बरं ठीक आहे, मग या तुम्ही.
दादा ऐका ना, ऐका ना, आपण बोलूया ना.
चल इथं नको.
अहो मी समजवतो बाबांना. दादा ऐका ना, दादा ऐका ना, मी समजवतो बाबांना. अहो आपण बोलूया ना काहीतरी. दादा ऐका ना, दादा.
पाहिलंच गजानना, आजकाल लोक तुझी आस्था तुझ्या उंचीत आणि पैशात तोलायला लागलेत. असो, लोक काहीही म्हणू, पण मी आजन्म जशी तुझी सेवा करत आलोय ना, तशीच करत राहील.
हो करा ना. आणि तुमच्या या अट्टाहासापायी आमच्याही भविष्याची वाट लावा. काय गरज होती त्यांना नाही जमणार असं सांगायची?
कारण नाहीच जमणार. आपण 5 फुटापेक्षा जास्त फुटाच्या मूर्त्या घडवतच नाही, तेच सांगितलंय मी त्यांना.
मग काय आयुष्यभर या अडीच अडीच फुटांच्या मूर्त्यांवर भागवायचं का?
अरे आत्तापर्यंत भागलंय ना, भागेल पुढे.
बाबा अहो तुम्हाला का कळत नाहीये? अहो मोठ्या मूर्त्या घडवल्या तर आपल्याला खूप फायदा होईल. आणि मी कुठे म्हणतोय की लहान मूर्त्या नाही घडवायच्या, त्याही घडवूच की.
एक शब्दही पुढे बोलू नकोस. आपल्या घराण्यात यापूर्वी कधीच कोणी 5 फुटापेक्षा जास्त फुटाच्या मूर्त्या घडवल्या नाहीयेत. हीच आपली परंपरा आहे. मी ती मोडणार नाही आणि मी जिवंत असेपर्यंत कोणाला मोडूही देणार नाही.
अहो पण
दादा, मूर्ती बुक करायची होती.
हो हो. मंगेश, ए मंगेश,
हा शेठ.
जा साहेबांना मूर्त्या दाखव.
हा या साहेब.
हे बघ, कस्टमर समोर राडा नको, जा जाऊन काम कर.
कशी मूर्ती दाखवू तुम्हाला?
मूर्ती अशी 2-2.5 फुटाची असेल तर बघा ना जरा, म्हणजे ही मूर्ती दाखवा ना.
अच्छा ही का? व तिकडे त्या सेक्शनमध्ये सर्व त्याच फुटाचे आहेत.
ही मूर्ती छान दिसते. दादा, काय सुंदर मूर्ती आहे हो. कितीला दिली तो मूर्ती?
6,000.
6,000. 6,000 थोडे जास्त होत आहे तो.
हो शेठ, बरोबर आहे, 6,000 बरोबर आहे, तेवढे तर लागतातच.
हो साहेब, कामगारांचे कष्ट आहेत, भाव नका करू. दुसऱ्या कमी दराच्या दुसऱ्या मूर्त्या आहेत त्या बघा तुम्ही.
नाही नाही दादा, मला हीच मूर्ती आवडली आहे, खूप सुंदर आहे, मला हीच बुक करायची आहे. 6,000 थोडे जास्त होत आहेत, 4,000ला ॲडजस्ट करा ना.
काय झालं साहेब? या इकडे या, बोला ना.
मला आहे ना ती मूर्ती खूप आवडली हो, मला तीच बुक करायची आहे. 6,000 खूप जास्त होत आहेत हो, 4,000ला ॲडजस्ट केली तर बरं होईल.
अहो तसं तर आम्हाला पण परवडत नाही ना. तुमचं नाव सांगा.
सुहास कर्णिक.
अहो तुम्हाला नाराज करणं म्हणजे गजाननाला नाराज करण्यासारखंच झालं. <laughs>
धन्यवाद दादा, हे घ्या पैसे, येतो.
मंगेश,
हा शेठ.
अरे खूप उशीर झालाय, बंद करा आणि घरी जा तुम्ही सगळे.
हा ठीक आहे.
गणेश, अरे खूप उशीर झालाय, चल निघायला हवं आपल्याला पण. हा टॅग या मूर्तीला लाव आणि बाजूला ठेव.
4000? एवढ्या कमी किमतीत मूर्ती विकायची काय गरज होती?
हे बघ, या विषयावर आपण उद्या बोलूया सविस्तर.
नाही, नंतर कशाला? माझ्या शब्दाला काही किंमत नाही हे तुम्ही सिद्ध केलं की.
अरे एक मूर्ती कमी किमतीत गेली तर काही हरकत नाहीये.
अहो बाबा, तुम्ही काय बोलता हे तुम्हाला तरी कळतंय का? अहो मटेरियल किती महाग झालं माहीत आहे ना? शिवाय कामगारांची मजुरी. अहो आपल्या हातात काहीच उरत नाही आहे.
हे बघ, तू बापाला अक्कल शिकवू नकोस. गेली कित्येक वर्ष मी या व्यवसायात आहे. हवा तसा नफा जरी नाही झाला ना तरी कधी तोट्यात नाही गेलो मी.
पण तुमचं हे असंच सुरू राहिलं ना तर एक दिवशी नक्की जाल.
चालेल मला, माझा बाप्पा तारून नेईल सगळं.
अहो कसं नाही येईल? आपला धंदाच होत नाही. तुमच्या लक्षात येतंय का? यावर्षी एकही मोठी ऑर्डर आपल्याकडे नाही आहे. कशी बशी एक आलेली ती तुम्ही घालवलीत. बाबा अहो आपल्याला आपला पॅटर्न बदलायला हवा. आपल्याला जास्त फुटाच्या मूर्त्या घडवायला हव्यात, नाहीतर मग पैसे कसे कमवणार आपण?
गणेश, अरे निदान तू तरी गणपतीला पैशात तोलू नकोस. अरे त्याचा कोप झाला तर?
कोपलाच आहे बाप्पा, तो कधी पावलाच नव्हता आपल्याला.
गणेश!
सुख करता दुःख हरता म्हणतात ना रे तुला, मग हे कसलं सुख दिलंस? वर्षभर तुझी सेवा करायची, या खडबडीत हातांनी तुझी सुबक मूर्ती घडवायची. आमचं आयुष्य किती उदास असलं तरी तू कायम प्रसन्न दिसावंस म्हणून आम्ही राबायचं.
आमच्या आयुष्यात कुठलेही रंग असो वा नसो, तुला मात्र रंगांनी सजवायचा. फक्त आणि फक्त 10 दिवस मखरात बसून तुला मौज करता यावी म्हणून गळक्या चपलाला ठिगळ लावून दिवस रात्र एक आम्ही करायची. मग तुझं काय? तुझं काय? माझ्या बापाचा भोळा विश्वास आहे तुझ्यावर. सर्व संकटातून तू बाहेर काढतोस असं वाटतं त्यांना, पण तसं काही नाही आहे. तू जर खरंच असतास ना, तर ज्या हातांनी मी तुझी मूर्ती घडवतोय ते हात कधी रिकामे नसतेस ठेवलेस, भरभराट केली असतेस. तू खरा नाही आहेस, तू खोटा आहेस, नाहीतर भरभराट केली असतीस. तू खरा नाही आहेस.
मस्त, एकदम मस्त मूर्ती म्हणून काय फेटा लावला दादाने, मला आवडला तो.
अरे हिरा बघ ना यार, किती मस्त चमकतोय.
हो, सकाळी एंटर मला ना मूर्तीकडेच लक्ष गेलं. काय सुंदर मूर्ती बनवली आहे ना दादाने, बघ पूर्ण दिसून येते पूर्ण.
नाही ना, विषयच नाही, विषयच नाही.
बघ,
अरे डोळे बघ ना किती छान वाटतात ते त्याचे.
एकाच रात्री एवढी भारी मूर्ती बनवली म्हणजे
नाही ना, त्याचा बॉडी कलर पण त्याने छान केलाय.
दिसून येते मूर्ती पूर्ण.
एका रात्री
दादा काय सुंदर मूर्ती बनवली आहे तू, मस्त
क्या बात आहे दादा. या वेळची ही बेस्ट मूर्ती आहे. आता येऊ दे शेट, आल्या आल्या त्याला.
दिसून येणार मूर्ती, पूर्ण दिसून
एक
हे इथे काय करत?
येते, सर्वच खुश होणार.
नंबर, एक नंबर काम केलं, एक नंबर.
मंगेश,
हा शेठ बघून खुश होतील ना.
आता वाटतं की काय काम यार एवढं.
हो तेच का, हा तेच ना.
अरे तुम्ही दोघे इथे काय करताय?
हो शेठ, गणेश दादानी बघा काय सुंदर मूर्ती सजवली आहे.
बरं ठीक आहे, तुम्ही दोघे कामाला लागा. हां हां, खूप सुंदर झाली रे मूर्ती.
पण काय फायदा, गेली तर 4000लाच ना.
गणेश, ए गणेश, गणेश, अरे अजून तू कालचाच विचार करतोयस? हे बघ, माफ कर मला, मी तुझ्यावर हात उचलायला नको होता. अरे पण तू रागाच्या भरात असं काहीतरी बोलशील याची कल्पना नव्हती रे मला. अरे ऐक ना रे गणेश, ए गणेश. बरं ठीक आहे, तुला मंडळाची 12 फूट उंच मूर्ती घडवायची आहे ना, घडव तू, माझी काहीही हरकत नाही. तुझं मन ठेवावं म्हणून नाही बोलत आहे मी, मनापासून बोलतोय. हवं तर मी त्यांना फोन करून कळवू का?
नाही, मी कळवतो त्यांना फोन करून.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाळा, मूर्ती लहान असो किंवा मोठी, ती घडवण्यामागची श्रद्धा खूप महत्वाची.
हम्म.
ज्या श्रद्धेने तू ही मूर्ती घडवली आहेस ना, त्या श्रद्धेने तू 12 फूट उंच मूर्ती घडव. ती घडवताना त्यामागची प्रसिद्धी आणि पैसा याचा बिलकुल विचार करू नकोस.
हो बाबा.
दादा येऊ का?
अरे कर्णिक साहेब, या या या.
अहो सहज आलो. आमची लेक हट्टच करायला लागली, मला गणपती बघायचंच आहे म्हणून.
अच्छा,
म्हणून काल बुक केलेली मूर्ती तिला दाखवायला घेऊन आलोय.
बर.
कुठे आहे आमची मूर्ती?
ही बघा तुमची मूर्ती.
ही काल बुक केलेली मूर्ती आहे.
हो.
आवडली ना साहेब?
अहो आवडली. इतकी सुंदर मूर्ती आजपर्यंत मी घरी कधीच नेली नाही. तुम्ही तर या मूर्तीचं सगळं रूपच बदलून टाकलो. काय ग, बाप्पा आवडला का?
बाबा, आपण बाप्पा किती लहान आहे, मला मोठा बाप्पा पाहिजे.
<laughs> अरे बाळा, छोटा बाप्पा मोठा बाप्पा असं काही नसतं. बाप्पा तर बाप्पाच असतो. त्याची श्रद्धा आहे ना, त्याच्या मूर्तीच्या उंचीवरून नाही कळत.
म्हणजे?
समज मी तुला 2 चॉकलेट दिले, एक मोठं चॉकलेट आणि एक छोटं चॉकलेट, तर तू ते खाताना विचार करशील का मी फक्त मोठं चॉकलेट खाणार? नाही ना? चॉकलेट तर चॉकलेट आहे, तू दोन्ही खाणार ना, हो ना?
हो.
<laughs> मग तसंच बाप्पाही प्रत्येक रूपात सारखाच असतो. या काकांना विचार, बाप्पा मोठा असल्यामुळे आशीर्वाद जास्त देतो का काय?
नाही.
कळलं? कळलं की नाही?
होय महाराजा.
<laughs>
<laughs>
होय महाराजा, काय होय महाराजा, आम्ही असंच गाराणं घालत असतो हा. आम्ही गणपतीतून घरी गाराणं घालतो ना, म्हणून ही अशी मस्ती करते.
अच्छा.
<laughs>
दादा, त्या मंडळवाल्यांचा फोन आहे.
एक मिनिट. हॅलो.
नमस्कार गणेश शेठ, अनिरुद्ध पाटील बोलतोय.
हा नेते बोला.
काय काल मुलांना तुमच्याकडे मूर्ती बुक करायला पाठवलं होतं, पण साल्यांनी सगळा घोळच करून ठेवला हो. डायरेक्ट परंपरा मोडायला निघाले.
मी काही समजलो नाही.
कसं आहे, गेली 9 वर्ष आपण तुमच्याकडून 5 फुटाचीच मूर्ती घेतोय.
हो.
याही वर्षी आम्हाला 5 फुटाचीच मूर्ती हवी, 12 फुटाची मूर्ती नकोय. इतक्या वर्षाची परंपरा मोडीत काढून कसं चालेल?
हो.
बरोबर आहे ना? आता सगळं क्लिअर झालं? ठीक आहे.
येतो मी. दादा ऐकता का?
हां.
हे घ्या दादा, मला माफ करा, मी तुमच्या कलेची किंमत करायला नको होती. मी विसरलो होतो. ही गणपतीची मूर्ती आमची श्रद्धा आणि तुमची कला आहे. त्या दोघांची किंमत करता येत नाही. चला भेटूया लवकर. येतो आम्ही. बाळा, काकांना बाय कर. बाय.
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 राहू दे तुझ्याजवळच. काय म्हणाले मंडळवाले?
ते दरवर्षीप्रमाणे 5 फुटाची मूर्ती बुक करणार आहेत.
आणि त्या 12 फुटाच्या मूर्तीचं काय झालं मग?
त्याची आता गरज नाही.
होय महाराजा.